Hello students, good morning everyone. Janata high school व ज्युनियर कॉलेज शिरोळच्या इयत्ता पाचवीच्या वर्गात मी सौ यू एस पाटील तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला विषय असणार आहे मराठी. तर आज आपण बघा एका नवीन पाठाला सुरुवात करतोय. पाठाचं नाव आहे माझं शाळेचं नक्की झालं. पाठ क्रमांक वीस. आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये तुम्हाला पा पान नंबर सत्तावन्नवरती हा पाठ बघायला मिळेल. Okay, listen. कोल्हापूरमधल्या कळंबा मध्यवर्ती कारागृहाजवळ रस्त्याला लागूनच एक सरळ रेषेत पंधरा वीस झोपड्या होत्या. त्यातल्याच एका झोपडीत आम्ही राहत होतो. मातीच्या कच्च्या विटांनी बांधलेल्या भिंती, त्या पण पावसाचं पाणी मुरून पडायच्या बेतात होत्या. फुटकी तुटकी कौलं वरती टाकली होती. आतली जमीन तर सतत ओलसरच असायची. त्यामुळे त्या झोपडीत नेहमी कुबट वास यायचा. उठून उभं राहिलं तर वरची कौलं डोक्याला धडकन लागायची. मोठ्या माणसानं उभं राहून कसलंच का काम करता येत नव्हतं. तर ही जी लेखिका आहे, या लेखिकेनं आपल्या घराचं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. झोपडीत एका बाजूला चार पाच फाटक्या वाकळा पडलेल्या, त्याच वाकळा आम्ही अंथरायला पांघरायला वापरत असू. सात आठ जर्मनची ताटं, चिंध्यांची फाटक्या कपड्यांची दोन तीन गाठोडी, पाण्यासाठी दोन जर्मनची पातेली, एक पत्र्याची घागर आणि अशोकदादाला नुकताच मिळालेली पोलीस खात्याची काळी पत्र्याची पेटी, एवढाच आमच्या घरातला एकूण संसार. शिवाय दारात एक रांजण पुरला होता. काय सांगते बघा, आमच्या झोपडीत काहीच नव्हतं. एक फाटक्या चार पाच वाकळा, सात आठ जर्मनची ताटं आणि चिंध्यांची फाटक्या कपड्यांची दोन तीन गाठोडी. आणि तिचा भाऊ पोलीसमध्ये होता, त्याचं नाव काय, अशोकदादा. तर अशोकदादाला मिळालेली पोलीस खात्याची एक काळी पत्र्याची पेटी, एवढंच सामान होतं आणि दारात एक रांजण पुरलेला होता. त्या झोपडीत कोण कोण राहत होतं बघा, अशोकदादा, त्याची बायको सुमिती, लिंगाप्पा, मर्याप्पा, मधू आणि माझा चुलत भाऊ सिद्धू असे सहा जण राहत होते. तशातच तीन चार दिवसांपासून माझे वडील, आई, मी आणि माझी बहीण मंगल असे आम्ही आणखी चारही जण तिथं आलो होतो. सर्वांना झोपायला सुद्धा जागा पुरत नव्हती. उद्या आम्हाला बोरगावला पुन्हा पालावर जायचं होतं. आई आणि बाबा जायची तयारी करत होते. आईनं दोन तीन ताटल्या, वेगवेगळ्या रंगांची जोडलेली दोन पातळं एका मोठ्या पिशवीत भरली. बाबाही बारीक सारीक सामान दुसऱ्या पिशवीत भरू लागले होते. तोच अशोकदादा ड्युटीवरून घरी आला. तो आईला सामान भरताना बघून म्हणाला, आई कुठं जायची तयारी चालली आहे? आई म्हणाली, जातो मागाला, किती दिस इथं बसून खायचं. दादानं बाबांना विचारलं, बाबा कुठल्या गावाला जाणार? आपल्या लोकांची बोरगावला पालं हाय ती, उद्या मोरल्या गावाला जाणार हाय ती, तवा आजच जायला पाहिजे, बाबा म्हणाले. आई म्हणाला मला म्हणाली, इमे.
आई काय म्हणाली बघा लेखिकेला, इमे बघत काय उभी राहीस, तुझी कापडं आण इकडं, उशीर होतोय निघाया. आईचं बोलणं ऐकून दादा म्हणाला, आई इमीला घेऊन जाऊ नको, मी तिला साळत घालणार आहे. शाळेत म्हटल्याबरोबर बाबाचं डोकं भडकलं. बाबा रागानंच दादाला म्हणाले, तुझं डोसकं बिस्कं फिरलं का काय, पुरीला साळत घालतो म्हणतोस, लय शिकलास म्हणजे शेणा झालास होय. तर बघा लेखिकेचा एक भाऊ होता अशोकदादा, तो पोलीस होता, थोडासा शिकलेला होता आणि त्यामुळे त्याचं मत काय होतं की आपल्या बहिणीनं, हे इमीनं, विमल नाव हं, की हिनं शिकावं. पण त्याचे वडील काय म्हणतात त्याला, तू शिकलास म्हणजे काय फार शहाणा झालास काय, आणि पोरीला शाळेत घालायचं नाही. तर आज आपण या ठिकाणी इथं थांबतोय हां, पुढचा भाग आपण पुढच्या तासाला बघणार. आज तुम्ही काय करायचं, हा शिकवलेला भाग इथंपर्यंत वाचायचा, त्याच्यावरचे जोडाक्षर असणारे शब्द लिहायचे हां, आणि हाच तुमचा घरचा अभ्यास असणार आहे. Thank you friends.